त्यात राज यांनी या सभेत बोलताना मराठीचा मुद्दा देखील उपस्थित केला. मराठी माणसाला विळखा पडतोय, मराठीत बोलणार नाही असं आम्हाला सांगतात, मराठी बोलला नाही तर कानफटीत बसणार, आम्हाला देश वगैरे असं काहीच सांगायचं नाही, महाराष्ट्र मुंबईत मराठीचा मान राखला गेला पाहिजे असं राज ठाकरे म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी हिंदू मुस्लिम वादावरही भाष्य केलंय. जेव्हा मुस्लिम रस्त्यावर येतात तेव्हाच हिंदू येतो, दंगल संपल्यावर तो मराठी, पंजाबी, गुजराती असं सगळं होतो आणि मराठी झाला की साळी, माळी, कुणबी, ब्राह्मण होतो. आपल्या जातीबद्दल प्रेम असणं चांगलं आहे, पण दुसऱ्या जातीबद्दल द्वेष असणं विकृत आहे असं देखील राज ठाकरे या भाषणात म्हणाले.
आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत. या देशामधला हिंदू हा हिंदू तेव्हाच होतो जेव्हा मुसलमान रस्त्यावरती येतात. एरवी फक्त भक्तिभावाने असतात, पण हिंदूंमधला हिंदू जेव्हा जागरूक होतो तो फक्त दंगलीमध्ये हिंदू असतो. दंगल संपली की तो मराठी, पंजाबी, गुजराती, बंगाली सगळा होतो. आणि मग ज्यावेळेला तो मराठी होतो त्यावेळेला मग तो साळी, माळी, मराठा, ब्राह्मण, कुणबी सगळा होतो. आपापल्या जातीबद्दल प्रेम असणं हे स्वाभाविक आहे, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल विद्वेष असणं, तिरस्कार असणं ही विकृती आहे.